कहाणी धरित्रीची. श्री गणेशाय नमा. ऐका परमेश्वरा, धरित्रीमय तुझी कहाणी. आटपाट नगर होतं. नगरात एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाची स्त्री काय करी? धरित्री मातेचे चिंतन करी, वंदन करी. धरित्री माय, तूच थोर, तूच समर्थ. कांकणलेल्या लेकी दे, कांकणलेल्या लेकी दे, मुसळकांड्या दासी दे, नारायणासारखे पाच पुत्र दे, दोघी कन्या दे, कुसुंबीच्या फुलासारखं स्थळ दे. हा वसा कधी घ्यावा? आखाड्या दशमीस घ्यावा, कार्तिक्या दशमी संपूर्ण करावा किंवा श्रावणी तृतीयेला घ्यावा, माघी तृतीयेला संपूर्ण करावा. सहा रेघांचा चंद्र काढावा, सहा रेघांचा सूर्य काढावा, सहा गायींची पावलं काढावी व त्याची रोज पूजा करावी. संपूर्णाला काय करावं? वाडा घरची सून जेवू घालावी, कोरा करा पांढरा दोरा चोळी पाचोळ्याचं वाण द्यावं आणि आपलं वशाचं उद्यापन करावं. ही धरित्री मायेची साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण.